नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोकणस्थ पद्धतीचा फोडणीचा भात. तर त्याचे साहित्य बघूया. चार वाटी मी शिजवलेला भात घेतलेला आहे, तेल, एक चमचा हळद, मोहरी, हिंग, जिरं, एक लहान कांदा अख्खा चिरून घेतलेला आहे, अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे, एक चमचा मालवणी मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम मी भातामध्ये हळद घालून घेते, एक चमचा हळद घालते आणि अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने मी असं व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे जेणेकरून हळद आणि मीठ सगळ्या भाताला लागला गेला पाहिजे. तर मी व्यवस्थित हळद आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून भात घेतलेला आहे. आता मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर आणि गरमही करून घेतलेले आहे. मी चार चमचे तेल घालते आणि तेल गरम होऊ देऊ दे, म्हणजे गरम करून देते तेल. तेल गरम झालेलं आहे. आता मी इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, थोडंसं तडतडू देणार आहे मी जिरं, मोहरी, हिंग. आता मी एक चमचा मालवणी मसाला घालणार आहे, ह्याच्यातच कढीपत्ता घालणार आहे, कांदा घालणार आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. कांदा भाजेपर्यंत आपण दोन मिनिटं थांबणार आहोत. कांदा चांगला भाजलेला आहे. आता आपण भात घालणार आहोत. आता सगळा भात घालून घेणार आहोत. सगळा भात घातलेला आहे. आता आपण परतून घेणार आहोत, व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर मी असा हा भात व्यवस्थित परतून घेतलेला आहे.
आता चांगला भात परतून घेतलेला आहे. आता आपण फक्त दोन मिनिटं थांबूया. तर दोन मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तर अशा पद्धतीने कोकणस्थ पद्धतीचा फोडणीचा भात करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.